नमस्कार. आज या ठिकाणी स्वर्गवासी पद्माकर यशवंत तांबे म्हणजे आमचे सर्वांचे लाडके काका आणि त्यांचा आज जन्मदिवस. खरं तर हा दिवस आम्ही खूप आनंदाने साजरा करत होतो, त्याच्यात साजरा केला, परंतु आज हा क्षण असा असेल आमच्या स्वप्नातही नव्हतं, असं होईल ते माहीत नव्हतं, कल्पना नव्हती. पण खरोखर योग कसा बघा ना, म्हणतात ना, दिव्यत्व जेथे प्रचिती तेथे कर्माई जुळती, दिव्यत्व जेथे प्रचिती तेथे कर्माई जुळती. बाबा बोरकरांनी जे लिहून ठेवलं ना, असंच वाटतं का का काकांच्याबद्दल आज देवरूपी आहेत ते. कारण आपण ऐकले बऱ्याचदा का देवांची जयंती होते आणि संतांची पुण्यतिथी होते आणि आज त्यांची जयंती साजरी करतो आपण, त्यांच्या पश्चात त्यांच्या निधनानंतर त्यांची जयंती साजरी करतोय. खरंच भाग्यवान, आणि त्यांच्या सानिध्यात आम्ही राहिलो म्हणून आम्ही सर्व भाग्यवान आहोत. तांबे काकांबद्दल काय बोलावं हे मला सुचत नव्हतं, कारण त्यांचा आणि माझा जो पंचवीस वीस पंचवीस प्रवास आहे, पंचवीस वर्ष आम्ही एकत्र वागतोय, एकत्र त्यांच्या सानिध्यात वाढलो आहे. आणि एकही दिवस असा नाही की त्यांचा फोन मला नाही की मी त्यांना फोन करत नाही. कदाचित चुकून जर आठ दिवसामध्ये असं फोन आला नाही आम्हाला एकमेकाला, तर आम्हाला ते रागवायचे, तुम्ही कुठे आहात काय असं बोलायचे. असं जवळीक होतं. काकांबद्दल सांगायचं म्हटलं ना, काका ज्यावेळी नेरळला आलेत ते तांबे साहेब, तांबे शेठ असे आले आणि त्यावेळी त्यांची आमची जोडी, ते घर नव्हतं, संघ तिथे एक झाड होतं, त्या झाडाखाली बसून आमची ओळख झाली. रोज संध्याकाळी चार ते पाच वाजता आम्ही त्यांच्याबरोबर वडापाव खायचो. त्यांचे मित्र होते, तेही कैलासवासी झाले, रवी राऊत म्हणून, ते आम्ही एकत्र वडापाव खायचो. आणि आम्ही धंद्यानिमित्त कन्स्ट्रक्शनच्या काम, मी कॉन्ट्रॅक्टर होतो, त्यानिमित्त इथं आलो आम्ही आणि त्यांनी आम्हाला जवळ केलं. परंतु तांबे सेठ किंवा तांबे साहेब यांचे त्यांच्या सुस्वभावामुळे कधी आमचे तांबे काका झाले, आमच्या कुटुंबात झाले, आम्हाला कधी कळलंच नाही. एवढे प्रेमळ सुस्वभावी होते. आज त्यांच्याबद्दल सांगायचं ना, दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व तिन्ही गुण त्यांच्या अंगी होते. दातृत्व म्हटलं ना तर मला चांगलं आठवतं आहे की जे जे त्यांच्या सानिध्यात आले ना, ज्यांना जी प्रकारची गरज होती ती गरज त्यांनी भागवली. मला आठवतं आहे, मला कोरोना झाला होता दोन हजार वीसमध्ये आणि त्यावेळची परिस्थिती फार गंभीर होती. धंदे बंद होते, उद्योग बंद होते, पैसा अडका नव्हता सगळ्याकडं. आणि त्यावेळी मी हॉस्पिटलला होतो.
काकांना समजलं. काकांचा रोज फोन यायचा आणि मला ते हिंमत द्यायचे, घबरा काका का भाऊ. आणि विशेष त्यांचं माझं गुण सांगायचं म्हणजे ते आमच्यापेक्षा, आम्ही त्यांना काका म्हणायचो, परंतु ते कधी आम्हाला नावाने हाक मारले नाही कधीच. मला भाऊ हाक मारायचे, आमचे मित्र हरचंद्र इसाळ घेताना दादा हाक मारायचे, कधी आम्हाला नावाने हाक मारले नाही, कारण त्यांचा अधिकार होता, पण कधी हाक मारले नाही. तर फार त्याचं तेव्हा आम्हाला वाईट वाटतं. खरं म्हणजे ॲक्च्युली त्यांच्याविषयी मला खूप काही बोलायचं होतं, खूप बोलायचं आहे, पण माझ्याकडं दुःखद घटना होत गेल्या. ज्या दिवशी मी दोन हजार फेब्रुवारीच्या तीन तारखेला मला अटॅक आला, हार्टचा अटॅक आला आणि मी ॲडमिट झालो. तिथे काका आणि काकी दोघंही मला पाहायला आले होते. पाहायला आले ते त्यांनी मला पाहायला मला हिंमत दिली. काकीने दिली फुलं मी अजून जपून ठेवली होती. काकीने त्यावेळेस बेडवर असताना मला फुलं दिली होती. तिथे म्हणजे ही जे मंडळी होती ना प्रेमळ, एवढी प्रेमळ होती ना, आमच्या आयुष्यात अशी माणसं आम्हाला भेटली नाहीत का पूर्ण लाईफमध्ये आम्ही त्यांना कधी विसरू शकत नाही, विसरायची हिंमत होणार नाही आमची. तर ते मला भेटले आणि गेले. नंतर मग तिथून मला पुन्हा शिफ्ट केलं, कल्याणला गेलं. तर ते तिथे कल्याणला सारखे माझ्या मुलीला फोन करत होते, काय झालं, कसं सगळं आलं, बाबांचं जप, बाबांचं सगळं करा, सगळं करा. त्यावेळी मुलीला फोन केला का पैसे काही कमी आहे का सांग मला, पैसे पाहिजे तर मी पैसे तुला पाठवतो, पैसे देतो, पण बाबांना कुठल्या वेळी ते करून घे. परंतु ईश्वराच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. मी घरी आलो आणि असं माझी मी चालत नव्हतो, एकदम अशक्त आलो होतो. आणि एकोणीस तारखेला मला सकाळी दादांचा फोन आला. दादांचा फोन पहिला फोन दादांचा मला आला का असं झालं म्हणून. मी आधीच वीक झालो तर मला त्या दिवशी एवढा शॉक बसला, हे झालं का अचानक, का ज्यांचं कोणातरी आमचे उपकार आहेत, ज्यांनी आमचे उपकार केलेत, ज्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं आहे किंवा आमचं रक्त नात्यापेक्षा जवळचं नातं जमलं होतं आणि अशाने आम्हाला सोडून जावं अचानक, एकदम गंभीर, एकदम वाईट वाटलं, पण काय करू शकत नव्हतो. तरी मी माझ्या मिसेसला सांगितलं, तुझा ती गेली होती त्या अंत्यविधीला, आणि काकींशी माझं बोलणं चालू होतं. मी इसाळग्यानं ओढलं होतं, गेलो होतो. नंतर पुन्हा दशक्रिया विधी आली, त्यावेळी पण काकी बोलली, तुम्ही यायचं नाही, तुम्ही येऊ नका, एवढा आमचा प्रवास आहे, जायचं करायचं, तुम्ही घरी थांबा. त्यावेळी जाताना आलं मला. डोंबिवलीला कार्यक्रम झाला तिथं पण येताना आलं मला. आज शेवटी नाईलाज तो मी इथं आलो आहे. माझी माझ्या पाठीची दोन नंबरची बहीण आत्ता परवाच वारली, सख्खी बहीण माझी, तिला अटॅक आला आणि ती वारली आणि तिचं उद्या दशक्रिया विधी आहे.
आणि माझी आज अपॉइंटमेंट होती, डॉक्टरकडे फॉलोअप घ्यायचं होतं मला हॉस्पिटलला कल्याणला. पण काकींचा फोन आला का तुम्ही इथे यायला पाहिजेत, मी डॉक्टर सांगितलं नंतर येईन मी, पण मला इथे येणं आज गरजेचं होतं, कारण मला खूप त्यांच्याशी आज बोलायचं होतं, बोलायचं आहे का त्यांनी दादांच्यासाठी इसाळगे दादा किंवा आमच्याकडे जे काय केलं आहे ना ते आमचे सख्खे लोक पण करू शकत नाही. काकी असतील, काका असतील, त्यांनी डोंबिवली निघाले ना का पहिला फोन आम्हाला यायचा, दा भाऊ कुठे आहात? मग मी नेरळला अमुक गाडी देतोय, मग आम्ही मोटरसायकल घेऊन जायचो, काकांना स्टेशनला घ्यायचो. स्टेशनला घेतलं का मग स्टेशनला त्याची काका तसे नाही, भाऊ चला सायकल पाठवू, चहा पिऊ आपण, नाही तर उसारच घेऊया. त्यांचं एवढं प्रेमळ होतं ते. मग ते त्यांना इथं घेऊन आलं ना, ए आता जायचं ना तुम्ही भाऊ, इथं आपण एकत्र जेऊया, मी डबा आणलाय बरोबर, काकीला डबा पाठवला मला, आपण डबा एकत्र जेऊया, इथं खाऊया. त्यांचे जे सगळ्या आठवणी जुन्या आहेत, त्यांनी जे जे काय केलं आहे म्हणजे वेगळंच आहे. मी आज खरं म्हणजे मला खूप खूप बोलायचं होतं, खूप बोलायचं होतं. त्यांच्या ह्या दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्वामुळं त्यांना आम्ही, आमची एक संस्था आहे आरडेला, अपंग विकास समिती, समर्थ अपंग विकास समिती, त्या समितीचे आम्ही त्यांना आम्ही घेऊन गेलो, त्यांना आवडलं, त्यांना आम्ही तिथले चेअरमन केले. आणि आधीची त्यांच्याच कार्यकाळ अध्यक्षपदाचा तन मन धनाने त्यांनी केला आणि आमची संस्था रेगारूपाला आणली त्यांनी. आज त्यांनी सगळं उभं केलं. त्यांच्याकडं आमच्याविषयी नेहमी ते सांगायचे, तुझ्या मुली लग्न करू ना, मुलीचं लग्न करायचं कधी, मुलीच्या विषयी, माझ्या मुलाच्या विषयी, इसालकांच्या मुलांच्या शिक्षणाविषयी सतत त्यांचं ते चिंतन असायचं. आणि आम्हीसुद्धा हक्काने हट्टाने इथे यायचो. काका काकी आले समजलं आम्हाला का आम्ही इथे येणारच. मग त्यांचं ते सगळं त्यांचं खाणं पिणं सगळं ते काय म्हणजे वेगळंच होतं ते. आणि त्याप्रमाणे आम्ही राहिलो, वागलो. आम आमच्या आई वडिलांपेक्षा आम्हाला प्रेम झाला. ते सुद्धा आम्हाला मुलांप्रमाणेच स जपले. ते मग काकी आणि काका म्हणायचे का माझी दोन मुलं नेरळला आहेत, इसाळे दादा आणि मी दोघं आम्ही. आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सहज साध्य सोड. पण आमच्या हातूनच काय चूक झाली का, आमची त्यांच्या शेवटच्या क्षणी मला सेवा करताना आली, त्यांच्याकडे जाताना आली, त्यांचे मला काय करू शकलो नाही मी. हे मी माझं मी आभागी समजतो का मला त्यांना काय करताना आलं. परंतु ईश्वर सत्तेपुढे काही इलाज नाही, त्या गोष्टी बोलण्यासारख्या नाही आता. परंतु झालं ते फार अतिशय शॉक वाटलं आम्हाला का हे आमच्या निघून जायला नको होते, आपल्या घरचे वाटत होते, घरचेच आहेत ते. परंतु कालाने त्यांच्यावर अचानक झेप घेतली आणि त्यांनी आमच्यातून ओढून घेतलं आणि ते ओतूरकडे गेल्यानंतर आणि आम्हाला त्यांच्या अंतरसे पण मला मी मी आभारी समजतो की मला अंतरसे सुद्धा भेटायला आला, अंतरसे भेटला नाही मला. काकांनी काकींनी खरोखर म्हणजे या विभागामध्ये या भागात आल्यानंतर एवढं काय सर्व संपर्क जाळ लावलं आहे, मित्रत्व जाळ पसरवलं आहे का इथे तुम्ही गेला तर कुठल्याही गाव घरी घरी का काकांचं काकीचं नाव घेतलं जातं का आपले आहेत म्हणून. आता त्या मला ते मी पाठवलं मेसेज, हे पाठवलं होतं मेसेज का काकांची इच्छा होती सहस्रचंद्रदर्शनाचा कार्यक्रम करायचा होता. मी तर म्हणेन सहस्रचंद्रदर्शन अध्यात्मामध्ये मनाला चंद्र म्हणतात. मन हे चंद्र आहे, या आकाशमंडळामध्ये आपल्या चंद्र हे मन आहे आणि सहस्र चंद्रदर्शन जोड आहे, पण काकांनी सहस्र मन जोडल्याचं काम फार महत्त्वाचं केलं आहे. ते चंद्रदर्शनापेक्षा सहस्र चंद्रदर्शनापेक्षा फार मोठं काम केलं आहे का सहस्र मनं एकत्र केले त्यांनी, एकत्र मन जोडलेत आणि समाजाला आपल्याचं करून घेतलेत. त्यांचा इथे इथलं जर कार्यक्रम म्हटलं इथे या सोसायटीसाठी किती योगदान मोठं आहे, आमच्या आमच्या संस्थेसाठी मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आणखीन त्यांच्या एक एक आठवणी म्हटलं त्यांच्यामुळं आम्ही बरंच काय होतं, त्यांना म्हणे भाऊ इकडे फिरायला गेलं पाहिजे, तिकडे फिरायला गेलं, वर्षात एकदा गेलंच पाहिजे. आम्हाला ते ऐकत स्वतः ते आम्हाला घेऊन गेले साताऱ्याला, कराडला. आणि साळकेंचं कुटुंब आणि माझी फॅमिली, आम्ही कुटुंब गेलो, त्यांनी स्वतः गाडी घेतली आणि आम्हाला घेऊन गेले, तिथून गेलो. त्यांच्यामुळं आम्हाला माउंट आबू जाता आलं. कधी म्हणजे असं ते आम्हाला परक समजलं नाही, परके आम्हाला वाटले पण नाही का कधी. गेल्या वर्षी काकींनी मला म्हणलं नाही, काका म्हणलं तुला जायलाच पाहिजे, म्हटलं वेगळा विषय नाही, तुम्ही गेलंच पाहिजे. स्वतःच्या खर्चाने आम्हाला पंढरपूरला घेऊन गेले आणि तीन दिवस काकींच्या सांगितलं पंढरपूर राहिलो मी. म्हणजे माझ्या आईवडिलांपेक्षा फार मोठं काम यांनी आमच्यासाठी केलं, ते दर्शन केलं. आणि अशी माणसं आज येऊन जात आहेत. खरं त्यांच्या स्मृतीला माझं पूर्ण अभिवादन करतो आणि काकांचं उरलेलं राहिलेलं काम आमच्या हातून घडो हीच ईश्वर ईश्वराला प्रार्थना करतो. काकी आहेत, काकींनी पण आमच्या सोबत राहावं. जे का तुम्ही आधी प्रेम दिलेच, ह्याच्या पुढे तुम्ही असंच आमचे राहावं. संजूदादा असतील, संजूदादा असतील, त्यांनी पण आमचे काकांसारखंच राहावं. आमच्याकडून पण त्यांच्याकडून काय अपेक्षा असेल ते करून घ्याव्या. आम्ही ते काय राहोत, कारण का काकांनी आमच्यावर सगळं तन मन धनाने उप उपकार केलेले आहेत, तर ते कुठे परत फेड करायची आम्हाला संधी द्यावी ही आजच्या या प्रसंगी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, काकांना अभिवादन करतो आणि इथंच थांबतो.
आले बहु मूर्तीलय बहु, परंतु या समाय वर्णन ज्याला लागू पडेल नाही असे आमचे तांबे काका दाजी. आम्ही मुलां मुलांमुळे काका आणि मावशीच बोलायचो. त्यांच्याबद्दल काय बोलायचं, त्यांनी पूर्ण सपोर्ट केलेला आम्हाला सगळ्या गोष्टीला. शिवाय कधी आले आले तरी किंवा त्यांच्या घरी गेलं तरी लहान मोठ्यांची सगळ्यांची चौकशी करायची. लहान मुलांबरोबर पण हसत खेळत बोलणार वगैरे सगळे. पानसरेंची आतुरतेने चौकशी करणार, कधी यायला भेटलं नाही तर बोलणार काय तू की तू राहते इथे, त्यांना कधी सांगत नाही, घेऊन येत नाही वगैरे असं नेहमी बोलायचे. कधी गेलो तर खूप चौकशी वगैरे करत होते. मला वाटतं चार पाच महिने झाले असेल दीपावलीच्या अगोदर आम्ही गावी गेले होते, लग्न होतं त्यावेळेस ते आमच्या शेतीला भेट देण्यासाठी आले, घराला भेट देण्यासाठी आले. खूप कौतुक वाटलं त्यांना. मावशी पण बरोबर होते, आम्ही सगळे गेलो. नंतर रात्रीचेच ते निघून वर उतूरला आले. त्यांच्याबद्दल खूप आठवणी, पण आता बोलता पण येत नाही. शिवाय नं अशी गोष्ट घडायच्या अगोदर आम्ही रोडनी चालले होते, मी ते तिकडनं येत होते, डोंबिवलीमध्ये एक फुटपाथला त्या बाजून चालले होते, पण मी इकडनं जात होती, त्यांनी मला बघितलं नाही, नाही तर प्रत्येक वेळेस आवाज दिल्याशिवाय जाती नाही. ती गोष्ट मला आयुष्यभर खटकत राहील का मी बोलले नाही त्यांच्याबरोबर. ठीक आहे, बाकी काय बोलू.
नमस्कार, माझं नाव सौ राजश्री नेरुरकर. आमचा बंगला इथेच आहे नेरळमध्ये. ॲक्च्युअल तांबे सर आमचे आणि मी एम टी एन एलमध्ये, आम्ही दोघंही एम टी एन एलमध्ये होतो, पण कधी एकत्र काम करण्याचा योग नाही आला. आणि इथे हे साठे नेहमी म्हणायचे तांबे काका तांबे काका. तर मी सायनला असताना दुसरे तांबे होते. मला वाटलं बाबा, एकदा बाबांची भेट झाली, बाबा म्हणे नाही ते मला वाटतं माटुंग्याला वगैरे होते असं. पण त्यांची आणि माझी अशी म्हणजे इथे तीन चार वेळाच भेट झाली, फार तर पाच वेळा झाली असेल. पण त्यांच्या बोलण्यातनं किंवा त्यांचे किंवा मी घरात पण बघते संस्कार, मुलं सुना म्हणजे, आणि त्यांचं सामाजिक कार्य पण मी थोडंफार ऐकलंय, फार असं माहिती नाही आहे मला, म्हणून मी जास्त नाही बोलू शकत. पण मला म्हणजे वाईट वाटलं त्यांचं अचानक असं जाण्यामध्ये वाईट वाटलं असं.